Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओपासून आपण B Com first year second semester याचे जे question paper आहे दोन हजार तेवीसमध्ये झालेले, तर त्याचा आपण अभ्यास करत आहोत. तर बघा, B Com first year second semester April मेमध्ये झालेला हा question paper आहे Financial accounting. तर यासाठी तुम्हाला टाईम असेल दहा ते एक, म्हणजेच तीन तासाचा वेळ तुम्हाला दिलेला असेल आणि गुण असतील पंच्याहत्तर. तर बघा, तुम्हाला इथे नोटमध्ये सांगितलेलं आहे सर्व प्रश्न सोडवा. दुसरा आहे प्रश्न क्रमांक पहिला हा अनिवार्य आहे. तिसरा आहे प्रोग्राम भरता न येणारा साधा कॅल्क्युलेटर वापरण्यास परवानगी आहे. म्हणजे बघा, जे काही म्हणजे विद्यार्थी असतात ते ऑनलाईन म्हणजे वॉच असेल, सर्व काही जे टेक्निकल असतील तर ते तुम्हाला वापरता येणार नाही. जो काही साधा कॅल्क्युलेटर असतो, एक मिनिट मी तुम्हाला दाखवत आहे. हा बघा, हा साधा कॅल्क्युलेटर तुम्हाला एक्झाममध्ये अलाउड केला जाईल. तर जे काही तुमचे स्क्वॉड चेकिंगसाठी येतील तर हा असा साधा कॅल्क्युलेटर तुम्हाला नेणे म्हणजे जरी तुम्ही घेऊन गेलात तरी तुम्हाला कोण तुमच्याकडून घेणार नाही. तर हा कॅल्क्युलेटर तुम्हाला अलाउड आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा कॅल्क्युलेटर यूज करायचा आहे. तर बघा, तुमचा अकाउंटिंग Financial accounting यामधील प्रश्न पहिला असेल, हे बघा, the following is the receipt and payment account of the Sahakari Grahak Bhandar for the year ended thirteen June two thousand twenty. तर रिसिप्ट अँड पेमेंट स्टेटमेंट जे दिलेलं आहे तर ते तुम्हाला सोडवायचं आहे. तर हा जो क्वेश्चन आहे तुम्हाला वीस गुणांसाठी विचारण्यात येतो. किती? तर वीस गुणांसाठी हा पहिला क्वेश्चन तुम्हाला विचारण्यात येतो. तर बघा, जे विद्यार्थी इंग्लिश मीडियममध्ये आहेत त्यांच्यासाठी हा इंग्लिशमध्ये क्वेश्चन दिलेला आहे आणि जे विद्यार्थी मराठी मीडियममधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांना मराठीमध्ये कॉलेजमध्ये शिकवलं जातं, तर त्यांच्यासाठी खाली मराठीमध्ये सुद्धा प्रश्न दिला जातो. अगोदर तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचा आहे. बघा, प्रश्न पहिला आहे, सहकारी ग्राहक भांडारच्या पुस्तकातून तीस जून दोन हजार वीस रोजी संपणाऱ्या वर्षाचा प्राप्ती आणि शोधन लेखा खालीलप्रमाणे आहे. तर जे मराठीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मराठीमध्ये दिलेला असतो.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रश्न मराठीमध्ये दिलेला आहे. इथे बघा, ज्या काही समायोजना आहेत त्यासुद्धा व्यवस्थित दिलेल्या आहेत. तुम्ही व्यवस्थित अगोदर क्वेश्चन रीड करून घ्यायचा आहे. हा जो काही पहिला प्रश्न आहे तो तुम्हाला वीस गुणांसाठी असतो आणि हा कंपल्सरी सोडवणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला जो पंच्याहत्तर मार्काचा तुमचा question paper असतो त्यामध्ये तुम्हाला पासिंगसाठी एकूण तीस गुण घ्यावे लागतात. त्यानंतर बघा, दुसरा क्वेश्चन आहे रवी ट्रेडर्सचा. तर हा जो क्वेश्चन आहे बघा, दुसरा क्वेश्चन तुम्हाला पंधरा गुणांसाठी विचारण्यात येतो. क्वेश्चन इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक क्वेश्चन वाचायचा आहे, नंतरच त्याचा आन्सर सोडवायचा आहे. अगोदर मराठीमध्ये लिहिलात नंतर इंग्लिशमध्ये लिहिलात अशा पद्धतीने खाडाखोड करायची नाही. जर तुम्हाला मराठीमध्ये जमत असेल तर मराठीमध्ये सोडवू शकतात, इंग्लिशमध्ये जमत असेल तर इंग्लिशमध्ये सोडवू शकतात. पण दुसऱ्या प्रश्नासाठी तुम्हाला पंधरा गुण असतील तर दुसरा जो क्वेश्चन आहे त्याला तुम्हाला ऑरसुद्धा क्वेश्चन देण्यात येईल. तर बघा, दुसऱ्या क्वेश्चनचा जो ऑर क्वेश्चन तुम्हाला देण्यात येईल तर तो बघा इथे तुम्हाला ऑर म्हणून दिलेला आहे. तर हे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. काही विद्यार्थी घाई गडबड करतात, ते ऑरमधील क्वेश्चन रीड करत नाहीत, त्यांना वाटतो की हा क्वेश्चन तिसरा आहे. तर तशा पद्धतीने घाई न करता तुम्ही व्यवस्थित प्रश्न वाचून घ्यायचा आहे. दुसऱ्या प्रश्नासाठी तुम्हाला पंधरा गुण दिलेले असतील तर व्यवस्थित तुम्ही जो क्वेश्चन तुम्हाला सोडवायला सोपा जाईल तर तो तुम्ही सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, तिसरा प्रश्न असेल पंधरा गुणासाठी. तसेच हा सुद्धा क्वेश्चन तुम्हाला मराठी इंग्लिशमध्ये, पूर्ण क्वेश्चन तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये दिले जातील. तर तिसरा जो क्वेश्चन आहे त्याला सुद्धा तुम्हाला ऑरमध्ये क्वेश्चन विचारण्यात येतो. तर बघा, ऑरमध्ये जे क्वेश्चन आहे तर गेल्या वेळेस हा क्वेश्चन आलेला होता. तीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी अनिता ट्रेडर्स लिमिटेड गोदामाला भीषण आग लागली. मालाच्या झालेल्या नुकसानीबद्दल कंपनी विमा कंपनीकडे दावा दाखल करू इच्छिते. खालील माहितीवरून दाव्याची रक्कम काढा. कंपनीचे शेवटचे खाते एकतीस बारा दोन हजार एकोणीस रोजी तयार केले होते. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे गेल्या वेळेस पेपरमध्ये आलेला आहे. तर प्रश्न तिसरा हा तुम्हाला पंधरा गुणासाठी विचारण्यात येतो. त्यानंतर प्रश्न चौथा आहे.
तुम्हाला जर व्यवस्थित दिसत नसेल स्क्रीनवरती तर कमेंट करून विचारू शकता. तसेच मी तुम्हाला हा पूर्ण पेपर सांगून झाल्यानंतर एकदा तुम्हाला स्क्रीनवरती शेअर करेन. तर बघा, प्रश्न जो चौथा आहे त्याला ऑर प्रश्न आहे, गुण आहेत पंधरा. त्यानंतर तुमचा पाचवा प्रश्न आहे, हे बघा चौथ्या प्रश्नाला ऑर दिलेला आहे, व्यवस्थितपणे वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा असेल थोडक्यात टिपा लिहा. तर थोडक्यात टिपा लिहा हा प्रश्न तुम्हाला पंधरा गुणासाठी विचारण्यात येतो. बघा इथे पंधरा गुणासाठी विचारण्यात आलेला आहे. तर इथे थोडक्यात टिपा लिहा, कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न होता गेल्या वेळेस परेषणाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यानंतर दुसरा होता प्रभाग पद्धतीची वैशिष्ट्ये, तिसरा होता सरासरी कलम आणि चौथा होता विश्वस्ताचे प्रकार. अशा पद्धतीने तुम्हाला टिपा लिहा हा क्वेश्चन देण्यात आलेला होता. तर बघा, जो काही तुमचा पहिला प्रश्न आहे तो कंपल्सरी वीस गुणासाठी आहे, दुसरा प्रश्न पंधरा गुणासाठी, तिसरा प्रश्न पंधरा गुणासाठी, चौथा प्रश्नसुद्धा पंधरा गुणासाठी आणि पाचवा प्रश्न तुम्हाला दहा गुणासाठी असतो. तर इथे प्रिंट मिस्टेक झालेली आहे, इथे तुम्हाला पंधरा गुण दाखवलेले आहेत, परंतु क्वेश्चन पाचवा हा तुम्हाला दहा गुणांसाठी विचारण्यात येतो. थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही दोन. तर इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी वरील कोणत्याही दोन टिपा सोडवायच्या आहेत. जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांनी यामधील दोन प्रश्न सोडवायचे आहेत. तर बघा, तुम्हाला मी आणखीन एकदा पेपरचं को जे क्वेश्चन आहे तर ते तुम्हाला मी शेअर करत आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा, पंच्याहत्तर गुणांचा हा पेपर असेल. पहिला प्रश्न वीस गुणांसाठी कंपल्सरी सोडवायचा आहे. त्यानंतर बघा, ही पहिलाच क्वेश्चन आहे याचं. बघा, हा पहिला क्वेश्चन तुम्हाला इथे मराठीमध्ये दिलेला आहे. त्यानंतर हा आहे दुसरा क्वेश्चन. तर बघा, दुसरा क्वेश्चन याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून याचा प्रॅक्टिससुद्धा करू शकतात. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता.
त्यानंतर दुसरा क्वेश्चनला जो ऑर क्वेश्चन होता तर तो बघा, हा क्वेश्चन आहे. तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा हा क्वेश्चन पंधरा पंधरा गुणासाठी विचारण्यात येईल आणि जो काही तुमचा शेवटचा पाचवा क्वेश्चन आहे तर तो फक्त तुम्हाला दहा गुणासाठी विचारण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला फक्त टिपा लिहा हा क्वेश्चन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त दोन टिपा लिहा सोडवायचा आहे. त्यानंतर बघा, तिसऱ्याला ऑर जो क्वेश्चन आला होता तर हा क्वेश्चन तिसरा गेल्या वेळेस ऑरमध्ये आलेला होता. त्यानंतर चौथा क्वेश्चन पहा. व्यवस्थित जर दिसत नसेल तर कमेंट करून विचारा, काही मदत हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात. तर बघा, क्वेश्चन चौथ्यासाठी हा ऑरमध्ये दिलेला क्वेश्चन आहे, इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना मराठी सोपं जातं त्यांनी मराठीमध्ये सुद्धा सोडवू शकतात. पण पेपर सोडवत असताना काही विद्यार्थी पहिला क्वेश्चन इंग्लिशमध्ये सोडवतात, दुसरा क्वेश्चन मराठीमध्ये सोडवतात. तर अशा पद्धतीने चूक न करता जर तुम्ही पहिला क्वेश्चन इंग्लिशमध्ये सोडवला असाल तर तुम्ही शेवटपर्यंत इंग्लिशमध्येच लिहावे लागेल आणि जर तुम्ही पहिला प्रश्न मराठीमध्ये सोडवला असाल तर तुम्ही बाकी प्रश्नसुद्धा मराठीमध्येच सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा अकाउंटिंग याचा question paper आहे तर आपण पाहिलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बिझनेस स्टॅटिस्टिक तर याचा question paper कशा पद्धतीने आला होता तर ते आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.